गडहिंग्लज भाजपा कार्यालयात डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी यांना अभिवादन. एक देश, एक विधान, एक निशाण या विचारांचा जागर. प्रितम कापसे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न.
गडहिंग्लज येथील भारतीय जनता पक्षाच्या तालुका कार्यालयात डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी माधव पोटे पाटील यांच्या हस्ते डॉक्टर मुखर्जी यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून पुष्पांजली वाहण्यात आली. भारतीय जनसंघाचे संस्थापक, शिक्षक तज्ज्ञ आणि राष्ट्रभक्त नेते म्हणून ओळख असलेल्या डॉक्टर मुखर्जी यांनी देशाच्या एकात्मतेसाठी दिलेल्या बलिदानाची आठवण या प्रसंगी जागवली गेली. यावेळी भाजपाचे गडहिंग्लज तालुका अध्यक्ष प्रीतम कापसे यांनी डॉक्टर मुखर्जी यांच्या विचारांचा मागोवा घेत एक देश, एक विधान, एक निशाण या घोषणेचा अर्थ उलगडत त्यांचे राष्ट्रासाठीचे योगदान स्पष्ट केले. त्यांनी कलम तीनशे सत्तरला तीव्र विरोध करत जम्मू काश्मीरच्या विशेष दर्जाविरोधात लढा दिला. देशाच्या अखंडतेसाठी त्यांनी तेवीस जून एकोणीसशे त्रेपन्न रोजी आपले प्राण अर्पण केले. कार्यक्रमास अनिल गायकवाड, अमित पाटील, मानसिंग जाधव, सुधाकर गोरुले, प्रताप मोहिते, प्रकाश संकपाळ, डॉक्टर ऋषभ कासार, विक्रम कदम, संग्राम आसबे, नितेश कोरी, सतीश सभासद यांच्यासह महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा अनिता चौगुले, अर्चना रिंगणे, ॲडव्होकेट परमेश्वरी पाटील, आनंदी चव्हाण, निलांबरी भुईंबर, भारती सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. या अभिवादन कार्यक्रमातून राष्ट्रनिष्ठ विचारांची प्रेरणा घेण्याचा संदेश देण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.